शुभ सकाळ मित्रांनो, मजेत आहात ना? असलंच पाहिजे. खरं तर आपली शुभ सकाळ ना घरीच झाली होती, पण मी उठलोच लेट आणि कामावर यायला थोडा लेट झाला, म्हणून कामावर येऊन व्हिडिओ बनवतोय. बघू शकता किती पाणी पडतोय आणि रस्त्याला येता येता बघितलं तर भरपूर ठिकाणी रस्त्यावर पाणी झालेलं आहे आणि आज कामावर पण भरपूर ठिकाणी रस्त्यावर पाणी असणार आहे, म्हणून थोडं गाडी चालवायला पण खूप प्रॉब्लेम होणार आहे, कारण की भरपूर ट्रॉफिक असणार आहे भरपूर ठिकाणी. आता जातोय मी वेअरहाऊसमध्ये, एंट्री वगैरे करतोय गाडीची आणि मग गाडी भरून पुढे निघायला लागेल आपल्याला. तर पुढे तुम्हाला दाखवतोय मी रस्त्याला काय काय होते ते. आणि आपली शायनी इथे पार्किंगला लावले, इथे पार्किंगला लावले म्हणजे इथे कसं पाणी पडणार नाही वरचं आणि गाडी जरा आरामात राहील. तर आपली गाडी इथेच लागते. दिसतो का धबधबा माझ्या मागे तुम्हाला? हा गोडाऊनचा धबधबा आहे. आंघोळ करायची आहे का धबधब्यात तुम्हाला पण? ही दिनेशची गाडी इथं लागलेला आहे, तो चाललाय आता गाडी डॉकला लावायला. आणि आपली गाडी बाजूला आहे, आपल्या गाडीचं थोडा काम आहे. बॅटरीवाला अजून आला नाही, बॅटरीवाला आला का आपली पण गाडी स्टार्ट होणार आहे. मग जाऊया आपण पण पुढे. ही आपली गाडी आहे, आपण जी गाडी चालवतोय ती तर तुम्हाला कालच व्हिडिओ मध्ये दाखवलं होतं, आपण जी गाडी चालवतो चारशे सात गाडी. आणि आता आपल्या सोबत आलेला आहे बॅटरीवाला. आपल्या गाडीची बॅटरी खराब झाली होती आणि आता बॅटरीवाल्याने जी आपली बॅटरी चेंज करत लावलेली आहे. एकदा काय बॅटरी चेंज केली की आपली गाडी एकदम टकाटक होणार, मग आपल्याला काय एवढा प्रॉब्लेम येणार नाही गाडी चालवायला. चला तर आपली गाडी इथे रेडी होते आता आणि गाडीला आपली बॅटरी लावल्यावर आपण लावणार गाडी आपली डॉकला आणि गाडी भरून निघणार सीधा मानकोली. आज पण भरपूर ट्रॉफिक असणार आहे. बघा मित्रांनो, आता बॅटरीवाल्याने ना बॅटरी बसवलेली आहे. आता तुम्ही बघू शकता गाडी कशी ना एका सेलमध्ये स्टार्ट होईल. आपण चावी ऑन केलेलं आहे गाडीची, लाइटिंग तर पेटलेली आहे. आता आपल्याला गाडी चालू करायची आहे. तर आपली गाडी चालू झालेली आहे, गाडी तर आपली चालू झालेली आहे. चला आता आपण जाऊन गाडी लावूया. पहिले गाडी रिव्हर्सला घ्यायला लागेल. आज कुठली गाडी नाही.
तुम्ही बघू शकता आजची हालत, एवढा पाणी पडतोय की पूर्ण पंप पाण्यामध्ये भरलेला आहे तशी. आणि मी आलेलो आहे आज चड्डीवर, पावसाला चालू आहे म्हणून चड्डीवर आलोय, कारण की दोन दिवस झाले भरपूर पाणी पडतोय म्हणून चड्डीवर यायला लागले. तर समुद्राच्या लाटा यायला लागल्यात, पाणी भरपूर आहे म्हणून चड्डीवर आलोय, कारण की भिजलो तरी काय फरक नाही पडत मग आपल्याला. आज पाणी जोरात असल्यामुळे सगळीकडे ट्रॉफिक लागलेलं आहे, तुम्ही बघू शकताय भरमसाठ लांब लाईन ट्रॉफिक लागलेलं आहे. आज काय जास्त काम होणार नाही आपला एवढा, कारण की आपलं जिकडे जातो ना इंडियन कॉम्प्लेक्स, हायर कॉम्प्लेक्स, तिकडे सगळीकडे पाणी भरलेलं असतंय.
फुल भरा है.
नव्या युगाचे नवे पहाटे. आपण आता पोचलेलो कामावर नाही घरी. आणि हे बघा झाड तुटलेलं आहे आपल्या घराजवळ, एवढा जोरात पाणी सुटला होता. नशीब आपल्या पेरूला काय झालेलं नाही, कारण की पेरू मोठा झाल्यावर लय फायदेमंद आपल्यासाठी. मग पेरू खायला तुम्ही पण या मोठ्या झाल्यावर, नक्की बोलेन तुम्हाला. चला तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण ही व्हिडिओ इथे एंड करू, कारण की व्हिडिओ जास्त मोठे होते. चला तर बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.